विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
बापू, हा झालं झालं.
मुंबईचे महापौर हे आज दोन वेळा.
हो. दोन वेळा.
आणि शिवसेनेचे पहिले आमदार ते आता विधिमंडळातले सर्वात ज्येष्ठ नेते.
दोन वेळा आमदार, महापौर. मग?
साधारणतः आता विधानसभेमध्ये तुमच्या त्या 10-20 दशकाच्या काळामधली तेवढी सभ्यता राहिलेली दिसत नाही किंवा तेवढं ते इथिक्स पाळले जात नाहीत. एक ज्येष्ठ सदस्य म्हणून काय वाटतं?
नाही, ते तर आहे. मी आता 85 सालामध्ये पहिल्यांदा त्या विधानमंडळामध्ये आलो आणि आज माझी आता 41 वर्ष झाली. त्या काळामध्ये मी उपमुख्यमंत्रीपासून 91ला तर पहिल्यांदा 1991ला महसूल मंत्री, त्याच्यानंतर वेगवेगळ्या मंत्री, उपमुख्यमंत्री पदावर काम करतो. आणि त्यावेळेला सुद्धा केशवराव धोंडगे, दिबा पाटील, दत्ता पाटील, मृणाल गोरे, विलासराव देशमुख असायचे, शरद पवार असायचे, असे अनेक लोक होते बोलणारे वगैरे, मुद्देसूद बोलणारे, सरकारला कैचीत पकडायचा प्रयत्न करणार, असे अनेक. वरच्या हाऊसमध्ये सुद्धा त्यावेळेला नितीन गडकरी वगैरे होते सगळे. बीजेपीचे सुद्धा राम नाईक वगैरे अशी सगळी मंडळी होती. अशू अडवाणी होते, उत्तमराव पाटील होते, ND Patil, अशी मंडळी मोठे मोठे होते त्यावेळेला राजकारणामध्ये. आणि ते सरकारला बरोबर कैचीत पकडायचं कसं नेमकं, सरकार पण त्यांना जे समर्पक उत्तर द्यायचे. आणि जोरात असं वाटायचं की आता हे फार भांडण जोरात झालं बरं का, ते ते संपलं कार्यक्रम हाऊस का बाहेर जाऊन चहा पीत बसणार एकत्रित. एवढे ते खेळ हे होते आपले देशमुख साहेब, गणपतराव
सांगोल्याचे.
ते असे अनेक म्हणजे आणि अभ्यास करून यायचे, बोलायचे वगैरे. तर सभागृहात काय करायचं आणि काय नाही करायचं याचे फार कडक नियमाचे जे आहे काटेकोर काही प्रथा परंपरा असतात, काही नियम असतात, सगळ्यांचे पालन ते चांगलं करायचं. हे काय हळूहळू हळूहळू हळू त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि आता कुठपर्यंत आम्ही आलेलो आहोत ते आपण पाहिलं.
पण आता साधारणतः एक इथिक्स नावाची जी चीज राहिली की मी साधारणतः विधिमंडळामध्ये बोलताना किंवा तेवढी ती सभ्यता पाळली जात नाही की जेवढी तुमच्या वेळेस किंवा देशमुख साहेबांच्या वेळेस.
आता मी सांगितलं ना, आता ते हळूहळू कमी होत होतं, आता इथपर्यंत पोहोचलेले आहेत आता.
साधा अजून एक दुसरा सिंपल सिंपल मस्त प्रश्न की ज्यावेळेस मंत्रालयामध्ये किंवा विधानभवनामध्ये जाताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, म्हणजे कोणत्याही पक्षाचा कार्य, सर्वसामान्य नागरिकांना जायला फार अडचणींना तोंड द्यावं लागतं. पण काल जो आव्हाड आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला राडा, त्यावरून काय वाटतं की जरा थोडंसं कडक करावं?
नाही नाही, असं आहे ना की काही लोक जे आहेत खरोखर काही कामासाठी काही लोक आले, शिष्टमंडळ घेऊन आले, वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतात, तर त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे. पण काही लोक जे आहे आपलं रोज उठले की चालले आपलं बस, आणि मग काही, आणि त्यातला तिसरा आणखी एक प्रकार आहे की तो नुसता फिरतच असतो मंत्रालयात, काय, आणि जो मंत्री भेटेल त्याला काहीतरी काम सांगतो.
सेल्फी.
त्याचा एक तो वेगळा धंदा झालेला आहे काही लोकांचा. काही लोक प्रामाणिकपणाने काम करतात, प्रामाणिक आपले प्रश्न सोडवतात. मुख्यमंत्र्यांपासून मंत्र्यांपर्यंत सुद्धा ते पण जसजसे एखाद्याचे प्रश्न असतील तर सगळे एकत्रित बसून मार्ग कसा काढायचा त्याचा प्रयत्न आपण करत असतो. सगळेच मुख्यमंत्री करत आम्ही, आणि <clears throat> हे मुख्यमंत्री तर जरूर करतात, कारण पवारसाहेब सुद्धा म्हणाले की अतिशय कष्ट घेणारा मनुष्य आहे. पण मग असं काहीतरी होतं आणि या सगळ्याला डाग लागतो. आणि मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले ना, एक माणूस असं करतो, परंतु सगळ्यांना, सगळ्या आमदारां मंत्र्यांबद्दल, विधान भवनाबद्दल या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा वाईट बघण्याची दृष्टी फार वाईट निर्माण होते.
बदलली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असहाय्यता दर्शवली की साधारणतः विधिमंडळातल्या आमदारांकडला आमदाराकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला लागलाय. काय वाटतं?
तेच म्हणजे ते दुःख आहे.
ज्येष्ठ ज्येष्ठ नेते.
आता त्याला आणखी काय सांगू, मी काय सांगू शकतो?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.